शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी सिंधुदुर्गातील भाषणादरम्यान कौतुक करताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. नारायण राणे एवढ्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, तर भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केली, मर्डर केला, असं सगळं झालं असं गोगावले म्हणाले. गोगावलेंनी केलेल्या खळबळजनक वक्तव्यानंतर मंत्री नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलं. यानंतर मंत्री भरत गोगावलेंनी दिलगिरी व्यक्त केली. मंत्रिमंडळ बैठकीनंतर भरत गोगावले आणि नितेश राणेंमध्ये चर्चा झाली. यावेळी दिलगिरी व्यक्त केल्याची माहिती गोगावलेंनी ABP माझाशी बोलताना दिली.
sindhudurgाचं वातावरण ते गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय, परंतु आज आम्हाला ताकद मिळालेली आहे ती निलेश राणेंच्या रूपाने. कारण जी काय अडचण होती, अरे आमच्या केसरकर साहेब भानगडी करणारे नाही, मारामारी करणारे नाही. त्यावेळेला बाळासाहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळी हे आम्ही जवळून पाहिलेले. नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केशी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, बरं सगळं झालं आहे.
मी ते एक तर भाषण ऐकलेलं नाही एक. दुसरं, आदरणीय राणेसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. असा कुठलाही पोलीस रेकॉर्ड त्यांच्या मर्डर केसचा नाही, कुठलाच पोलीस रेकॉर्ड नाही. आज भेटल्यानंतर मी त्यांच्या थोडा ज्ञानातही भर टाकीन.
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा 10च्या बातम्या.